अप्सरासी म्हणून त्यासी उपेक्षिती.
या ठिकाणी काय झालेलं आहे, ऋषीना जशा प्रकारे इंद्रदेवाकडे सांगितलं आता काय मागायचं आहे, इंद्रदेवाने सांगितलंय तुला आता काय मागायचं ते माग. त्यावेळेस ऋषीने सांगितलं ज्यांच्यामुळं असणार बरं का माझं पतन झालेलं आहे ते असणारं जे काय लावण्यखंडी असणारे जे काही पाच अप्सरा आहेत ना त्याच अप्सरा म्हणले मला भेट द्या. आणि त्याच अप्सरा इंद्राने त्याला भेट दिली. भेट दिल्याच्या नंतर बरं का हजारो वर्ष त्या ठिकाणी असणाऱ्या ऋषीने काय केलेलं आहे, त्या अप्सराचं शोषण केलं. आणि पुढे झाल्याच्या नंतर पुढे काय झालं,
जाणोनी अप्सरांचे मना ऋषी सामर्थ्य अतिसंपन्न झाला स्वरूपे मदन मोहन विराजमान तारुण्य.
हो ज्यावेळेस असणार बरं का त्या अप्सरेची भेट असणारी इंद्रदेवाने त्याला दिली. दिल्याच्या नंतर असणार बरं का या ऋषीकडे असणार संपूर्ण असणार माया होती बरं का, संपूर्ण असणार, कारण तपश्चर्या तेवढी गहन होती. आपल्या तपश्चर्याच्या जोरावर यांनी काय केलं बरं का, स्वतःच असणारं रूप त्या ठिकाणी पालटलं गेले. तारुण्यामध्ये अवस्थेमध्ये त्याने प्रवेश केला आणि तारुण्य अवस्थेमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर त्याने पुढे काय केलं,
देखोनी ऋषीच्या रूपाशी अप्सरा फुललिया सर्वस्वेसी आन पुरुष नावडे त्यासी जीवे भावेसी विनटल्या.
हो या ठिकाणी काय झालं, ऋषीने काय केलं बरं का, जे काही आपलं असणारं जे काही कर्कश शरीर होतं ना, हा तपश्चर्या करून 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 जे काही शरीराला जे काही झीज लागलेली होती ना ते संपूर्ण असणारं रूप या ठिकाणी ऋषीनं पालटलेले. सुंदर असणारं नऊ तरुणाचं स्वरूप त्या ठिकाणी ऋषीने धारण केलेलं आहे. ज्यावेळेस असणारा ऋषीचं ऋषीचं असणारं स्वरूप असणारं बरं का त्या स्त्रियांनी बघितलं गेलं. बघितल्याच्या नंतर जो असणारा ऋषी असणारा त्या स्त्रीच्या पाठीमागं पळत होता बरं का, त्या असणाऱ्या स्त्रिया असणार आहेत ना त्या ऋषीला विनवणी करू लागल्या. काय करतात बोला.
ऋषी सामर्थ्य अत्यंत थोर ते तरा गजळी जळांतर उभारोनी निज मंदिरन क्रीडा तत्पर पंचाप्सरी.
हो त्या ठिकाणी असणारा बरं का ऋषीने काय केलेलं आहे, त्या पाच अप्सरा आहेत ना त्यांच्यासोबत असणाऱ्या क्रीडेला सुरुवात केलेली आहे. हा क्रीडा कशी करू लागलेला आहे त्या ठिकाणी असणारा बरं का त्या त्याच्यासारखाच असणारा वातावरण त्या ठिकाणी असणारा सुंदर निर्माण केलेलं आहे. आणि सुंदर असणारं वातावरण त्या ठिकाणी प्रस्थापित करून त्याच्यासोबत असणारा तो त्या ठिकाणी असणारा बरं का व्याभिचार करू लागला.
त्यांचे गीता त्यांचे गीत नृत्य ध्वनी श्रीरामा पडले तुझे श्रवणी आयुष्य सांगती सकळ मुनी न विस्मित मनी श्रीराम.
हो त्यांचा असणारा त्या असणाऱ्या ठिकाणी बरं का सुंदर असणाऱ्या त्या मंजुळ असणाऱ्या त्या असणाऱ्या अप्सरेचं गायन चालू आहे.
आणि असणारा तो ऋषी असणारा बरं का त्या अप्सरेसोबत त्या ठिकाणी क्रीडा करू लागलेला आहे. ही असणारी जे काही कथा आहे ना ते ऋषी असणारे प्रभू रामचंद्राला सांगू लागले आता. आणि ऐकल्याच्या नंतर प्रभू रामचंद्र मनामध्ये त्या ठिकाणी शशांकित झालेले आहेत बोला.
ते येथील करिताच मना श्रीराम देखे ऋषी भुवन, मंद कनी मंद करणीसा लाद पूर्ण श्री रघुनंदन देखोनी.
हो, त्या असणाऱ्या मंदकर्णी नावाच्या ऋषीच्या आश्रमामध्ये प्रभू रामचंद्राने बरं का आपला मोर्चा वळवला गेलेला आहे.
वाचक
प्रभू रामचंद्र त्या असणाऱ्या बरं का त्या असणाऱ्या ऋषीच्या आश्रमामध्ये गेले.
रामेश्वर महाराज कदम यांच्याकरता.
प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी बघितलं गेलं. बघितल्याच्या नंतर असणाऱ्या बरं का ऋषीला अतिशय आनंद झालेला आहे. आणि आनंदाच्या भरामध्ये त्या ऋषीने काय केलं,
अति आदरे करोनी ऋषी श्रीराम नेला निज भवनासी, सीताराम लक्ष्मण त्रिवर्गासी वर्षानुवर्षी राविले.
यादव महाराज.
त्याच असणाऱ्या बरं का ऋषीने काय केलं बरं का तन मन धनाने त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला आणखी शरण गेलेला आहे. हा, किती जरी पापी असला ना तरी भगवंताला शरण गेल्याच्या नंतर त्याचा उद्धार होतोय बरं का. अशा प्रकारे बाह्यरंगानं परमार्थ करणं आणि अंतरंगानं परमार्थ करणं ह्याच्यामध्ये असणारा खूप मोठा फरक आहे बरं का. ऋषीने काय केलं त्या ठिकाणी तन मन धनाने त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची सेवा केलेली आहे. नवे लक्ष्मणासहित सीतेसहित प्रभू रामचंद्राला काय केलं आहे, आपल्या आश्रमामध्ये नेलेलं आहे, आदरासन त्या ठिकाणी नेलेलं आहे आणि षोडशोपचारे पूजा असणाऱ्या प्रभू रामचंद्र सहित लक्ष्मणाची आणि सीतेची तो ऋषी करू लागला.